नमस्कार, जर तुम्ही नगरपालिका, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासनाने मालमत्ता करावरील थकबाकी माफ करण्यासाठी 15 एप्रिल 2025 रोजी मंत्रिमंडळात बैठक घेतली आणि त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाने या योजनेला Abhay Yojana असे नाव दिलेले आहे आणि संदर्भातील 30 एप्रिल 2025 रोजी अध्यादेशसुद्धा जारी झालेला आहे. तर ही Abhay Yojana नेमकी काय आहे? ही महाराष्ट्र शासनाने नागरिकांसाठी जाहीर केलेली एक विशेष शास्ती करमाफी योजना आहे. या योजनेअंतर्गत मालमत्ता करावरील थकबाकीवरील जे व्याज आहे ते नागरिकांचे माफ होणार आहे. अभय योजनेद्वारे प्रकारानुसार तुम्ही 50%पर्यंत किंवा 100%पर्यंतसुद्धा थकबाकीवरील व्याज माफ करून घेऊ शकता. नागरिकांना त्यांची जुनी थकबाकी भरण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि नगरपालिकेच्या महसुलात वाढ करण्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. आता असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो की या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? ज्या नागरिकांवर नगरपालिकेची मालमत्ता कर थकबाकी प्रलंबित आहे असे सर्व नागरिक या योजनेसाठी पात्र ठरतात. यामध्ये निवासी, व्यावसायिक तसेच औद्योगिक मालमत्ताधारकांचा समावेश असू शकतो. या योजनेचे फायदे अनेक आणि दूरगामी आहेत. यामुळे लक्षणीय आर्थिक सवलत म्हणजे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला व्याज आणि दंडाच्या रकमेतून पूर्णतः मुक्ती मिळते. यामुळे आपल्यावरील आर्थिक भार मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतो. कायदेशीर गुंतागुंत टाळू शकते. थकबाकीमुळे उद्भवणारी कायदेशीर कारवाई किंवा प्रशासकीय नोटिसांची भीती यामुळे संपुष्टात येईल. मानसिक समाधान. थकबाकीचे ओझे डोक्यावरून उतरल्याने आपणास निश्चितच मानसिक शांती आणि समाधान लाभू शकते. शहराच्या विकासात सहभाग. आपण आपल्या कर वेळेवर भरून शहराच्या आणि समाजोपयोगी प्रकल्पांच्या विकासात सक्रिय योगदान देऊ शकता. Abhay Yojana खरोखरच किती लाभदायी आहे हे आपल्या लक्षात आलेच असेल, परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या अभय योजनेचा लाभ घेण्यासाठीची प्रक्रिया अत्यंत सुलभ आहे. सामान्यतः आपल्याला खालील टप्प्याचे अनुसरण करावे लागेल. सर्वप्रथम आपल्याला आपल्या गावातील नगरपालिका कार्यालयात भेट द्यावी लागेल आणि तेथील स्थानिक कार्यालयात या योजनेची सविस्तर माहिती आणि अर्ज आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. आवश्यक कागदपत्र जसे की मालमत्ता कराची जुनी बिले, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा आणि इतर संबंधित आवश्यक कागदपत्र आपल्याला तिथे सादर करावे लागतील. त्यानंतर हा अर्ज तुम्हाला पूर्ण भरून योग्यरित्या तिथे सादर करावा लागेल आणि हा भरलेला कागदपत्रांसह संबंधित विभागात निर्धारित वेळेत तुम्हाला जमा करावा लागेल आणि यासोबतच तुम्हाला तुमच्या मालमत्ता कराची मुद्दल भरावी लागेल आणि वरील जी दंड आहे तो तुम्हाला भरायचे तिथे गरज नाही, तो तुम्हाला माफ होईल. परंतु हेही लक्षात ठेवणे गरजेचे आहे की ही योजना केवळ ठराविक कालावधीसाठीच उपलब्ध असते. त्यामुळे आपल्या नगरपालिकेने ही योजना कधीपासून सुरू केली आहे आणि तिची अंतिम मुदत काय आहे याची माहिती तात्काळ प्राप्त करून घेणे गरजेचे आहे. बहुधा ही योजना काही महिन्यांच्या कालावधीसाठीच असते, त्यामुळे वेळेचे महत्त्व ओळखून त्वरित आपल्या गावातील नगरपालिका कार्यालयात या योजनेविषयी सविस्तर माहिती घ्या.
तर नगरपालिकेची ही Abhay Yojana आपल्यासाठी एक अमूल्य संधी आहे. मला खात्री आहे की हा व्हिडिओ आपणास अत्यंत महत्त्वपूर्ण वाटला असेल. जर हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर कृपया त्वरित लाईक करा, आपल्या मित्र आणि कुटुंबियांशी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक व्हिडिओंसाठी Marathi Swaraj हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूचे बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओबद्दलची तुम्हाला सूचना तात्काळ प्राप्त होईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.